आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळ्यात क्षत्रिय गाडी लोहार समाजाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा व महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रमाचं आयोजन. धुळे शहर क्षत्रिय गाडी लोहार समाजाची वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दिनांक 19 जानेवारी रोजी सुवर्णकार मंगल कार्यालय, गल्ली नंबर 5 येथे घेण्यात आली. यावेळी महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. तसेच समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रसंगी नरेश सूर्यवंशी, जयेश नगरे, भिका बागुल, रामकृष्ण बापू संन्याशी तसेच सर्व समाज बांधव, महिला भगिनी, विद्यार्थी विद्यार्थिनी या कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले. ठाम मत मराठी न्यूजसाठी संजय बागुल, साई प्रतिमा फोटो स्टुडिओ, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.